यावर्षी अशा भव्य दिव्य नाईट मॅचेस आणि विशेष म्हणजे फोर व्हील व्हीलरचं या ठिकाणी बक्षीस ठेवले आहे आणि हे बक्षीस म्हणजे एक वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य मी मानेन की ज्यावेळी या सामन्यांचं उद्घाटन केलं सुरुवातीला आणि शिवरायांचं म्हणजे भव्य ती- दिव्य असे ती रॅली पाहिली आणि एक आनंद वाटला की आमच्या शिवबांचं या ठिकाणी गर्जना आणि नाव उल्लेख केला आणि एक सुंदर असं रॅली काढली आणि मस्तपैकी या ठिकाणी आपला कार्यक्रम साजरा केला. पुन्हा एकदा आणि तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि विशेष तिसरं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की अनेक मान्यवर या कार्यक्रमाला आले आणि विशेषतः क्रीडा क्षेत्रात असतील, राजकारणी क्षेत्रात असतील, धार्मिक क्षेत्रातले असतील, परंतु कलाकार, इतके कलाकार आले, प्रत्येक कलाकारांनी या ठिकाणी आपलं जे आगरी भाषेतलं गाणे असेल वगैरे ते त्यांनी ऐकवलं. आणि भगव विशेषतः जे आणि सामनावीर आहे, या सामनावीराला भगवत गीताचं या ठिकाणी बक्षीस दिलं, हे पहिल्यांदाच असं पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी आपण पाहतो की समर्थ चषक, या समर्थ चषकामध्ये जे आपलं रामाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचं राम म्हटल्यानंतर आपली भक्ती आणि ह्या भक्तीचं प्रदर्शन सुद्धा आपण केलेलं आहे. पुन्हा एकदा मुकुंददादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी, अचानक मला एक संधी दिली त्यामुळे मी या ठिकाणी मुकुंददादांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.